नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण गणपती डेकोरेशन मखरांचं प्रदर्शन लागलंय ते पाहायला जाऊ आपण. त्या आतमध्ये पाहू, पूर्ण माहिती घेऊ आणि याचा पत्ता पूर्ण सगळं डिस्क्रिप्शन सगळं माहिती आपण व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला आपण गणपती गणपतीचे डेकोरेशन, आता गणपतीची तयारी लोक डेकोरेशनसाठी फक्त तर एकाच ठिकाणी तुम्हाला पूर्ण मखरं बघायला मिळतील गणपतीचे डेकोरेशन. ते आपण पूर्ण डेकोरेशन आपण बघू. तर चला आतमध्ये आपण बघू डेकोरेशनचे प्रदर्शन. चला.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण गणपती मखर मखरांचे प्रदर्शन व विक्री येथे आलेलो आहे. आता गणपती सात सप्टेंबरला आलेला आहे ग- आलेले आहे. तर गणपती आगमनचे जे आपण डेकोरेशनचे शोध शोध करतो, तर पुण्यामध्ये बाजीराव रोडला आचार्य अत्रे सभागृह येथे प्रदर्शन लागलेले आहे. इथे तुम्ही पाचशे प्रकारचे मखरं तुम्ही पाहू शकता. पाचशे प्रकारचे मखरं इथे दरवर्षी त्यांचं प्रदर्शन भरतं. गणपती डेकोरेशन मकर मखरांचे भव्य प्रदर्शन विक्री एकवीस तारखेपासून हे प्रदर्शन चालू झालेले आहे. ते सात तारीख गणपती ज्यावेळी बसतात ते त्या दिवसापर्यंत हे प्रदर्शन राहणार आहे. तर तुम्ही गणपती डेकोरेशनसाठी मखराची शोधत असाल तर तुम्ही बाजीराव रोडला आचार्य अत्रे सभागृहामध्ये या मकर येथे प्रदर्शनाला भेट देऊ शकता. इथे आपल्याला जर आवडले तर आपण इथे बुकिंग पण करू शकता. खूप इथं थर्माकॉलचं बंदी आहे महाराष्ट्रात, त्यामुळे इथे सगळे प्लॅस्टिक आणि इको फ्रेंडली इको फ्रेंडली मखरं बनवलेली आहे. याची सुरुवातीची रेंज पाच पाचशे पाचशे रुपयापासून ते पंधरा हजार रुपयापर्यंत आपल्याला मखरे मिळतील. एक फुटापासून एक फुटापासून ते आपल्याला सात फुटापर्यंतचे मखरे तुम्हाला आपल्याला मिळतील. आचार्य अत्रे सभागृह, बाजीराव रोड, अभिनव चौक.
हे बघू शकता, हे तीन फुटाचं मोराचं आहे आणि छोटे अडीच फूट तीन फुटाचे आपल्याला हे मखर पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गणपतीविषयी, गणपतीचे डेकोरेशन, गणपतीचे लाइटिंगचे माळाचे डेकोरेशन याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती दिलेले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओ पण आपण पाहू शकता. गणपती स्टॉलचे व्हिडिओ आहे, गणपती कारखान्याचे व्हिडिओ आहे, तर आपण तेही पाहू शकता. तर तुम्ही मित्रांनो, तर तुम्ही कोणत्या प्रकारचे गणपती बसवता, त्याचे गणपती बाप्पा बसवता हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. आणि इथे तुम्हाला पाचशे प्रकारचे मखर मिळतील, पाचशे प्रकारचे डिझाईनचे मखर मिळतील. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या I button वरती उजव्या साईडला I button वरती I button वरती आपल्याला विविध मार्केटचे व्हिडिओ व्हिडिओची प्लेलिस्ट दिलेली, ती पण आपण चेकआउट करू शकतो. इथे पाहू शकता डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे मी फोटो काढलेत, वेगवेगळ्या प्रकारचे आपण निवांत हा व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला वेळ असेल किंवा रविवारी सुट्टी असेल तर तुम्ही येथे एकदा प्रदर्शनाला भेट द्या. हे प्रदर्शन आता सातही दिवस म्हणजे सात तारखेपर्यंत चालू आहे, तुम्ही एकदा प्रदर्शनाला भेट द्या. आणि मित्रांनो, आपल्या शे-, व्हिडिओच्या शेवट एंडिंगला दोन गणपतीच्या थीमवरती आपल्याला व्हिडिओ दिसतील, ते पण आपण पाहू शकतो. पूर्ण लाइटिंग केलेली डेकोरेशन, रेडीमेड डेकोरेशन आहे आणि हे प्लॅस्टिक पासून बनवलेले, थर्माकोल यूज नाहीये. हे आपण असे विठ्ठलाच्या थीमची डेकोरेशन आहे बघा, विविध फुलांनी डेकोरेशन केलेली, लाइटिंग यांना लाइटिंग जोडलेली, शंकराच्या थीमवरती शंकर महा-, महादेवांच्या थीमवरती, अ, केलेली आहे. मित्रांनो, हे सगळे मखर फोल्डिंगचे, फोल्डिंग म्हणजे हे सगळे आपण, अ, काढून सुट्टे भाग काढून आपण हे एका बॉक्समध्ये पॅक करून देतात. घरी येऊन आपण तसेच ते सांगतील तसे जोडायचे असतात. म्हणजे असेच नुसतं डेकोरेशन असे घेऊन नाही, फोल्डिंगचे सगळे डेकोरेशन आहे. आपण हे दरवर्षी हे फोल्डिंगचे वापरू शकतो. एकदा घेतले तर दोन तीन वर्ष आपण हे, अ, वेळा वापरू शकतो.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती Pune शहरातील धार्मिक पर्यटन स्थळे, ऐतिहासिक पर्यटन स्थळे याच्याविषयी पण आपल्याला एकशे वीस व्हिडिओ मिळतील बघायला. शनिवारवाडा, दगडूशेठ गणपती, सारसबाग, पर्वती असे विविध प्रकारचे Pune जिल्ह्यातले आपल्याला व्हिडिओ बघायला मिळतील, ते पण आपण बघू शकता. हे बघा, बघू शकता राजस्थानी पद्धतीचे डिझाईनचे हाताने केलेले डेकोरेशन आहे, खूप नक्षकाम आहे. हे वॉलपेपर थीमचं आहे, तर आपण ते पण व्हिडिओ पाहू शकता पर्यटन स्थळांचे आणि विविध बाजारपेठांचे पण व्हिडिओ टाकलेले ते पण आपण पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आता जेणेकरून हे एकच व्हिडिओ नाही, असे आपल्या चॅनलवरती दीडशेच्या वरती व्हिडिओ आहे, ते आपण ते पण पाहू शकता आणि आपल्या मित्रांना शेअर करू शकता. परत एकदा सांगतो, हे सगळे डेकोरेशन मखर फोल्डिंगचे एका बॉक्समध्ये ते पॅक करून देतात आणि आपण ते एक दोन वर्ष तीन वर्ष आपण रिपीट वापरू शकतो. हे डेकोरेशनला प्रत्येक मखरांना लाईट लावलेली आहे आणि याची रेंज पाचशे पासून ते पंधरा हजार रुपयापर्यंत तुम्हाला या मखर मिळतील आणि एक फुटापासून ते सात फुटापर्यंतचे तुम्हाला मखर डेकोरेशन आपलं रेडीमेड डेकोरेशन आपल्याला इथून घेता येतील किंवा बघता येतील, पाहता येतील.
हे शंकराच्या थीममध्ये सुंदर चार फुटी.
हे राजस्थानी पद्धतीचे मखर, सुबक डिझाईन.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या आय बटनवरती आपण उजव्या साईडला आय बटनवरती प्लेलिस्ट दिलेली आहे बाजारपेठाची, ती पण पाहू शकता. परत एकदा सांगतो, व्हिडिओच्या एंडिंगला आपल्याला दोन व्हिडिओ बघायला मिळतील, ते पण गणपतीच्या थीमवरती आपल्याला ते व्हिडिओ आहे, ते पण आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आपण आता पूर्ण प्रदर्शन बघितले. एकवीस ऑगस्ट पासून हे प्रदर्शन चालू झाले, सात सप्टेंबर पर्यंत हे प्रदर्शन आहे. तर प्रदर्शनाला एकदा भेट द्या, आवडले तर इथे बुकिंग पण करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. ganpati bappa morya. जय हिंद, जय महाराष्ट्र.